करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. ज्याप्रमाणे आपलं आयुष्य आहे त्याप्रमाणे त्या आयुष्यात जन्म प्राप्त झालेला आहे आणि मृत्यू हा नक्कीच आहे. जन्म आहे म्हणजे मृत्यू हा नक्कीच आहे, कारण आपला देह हा नाशिवंत आहे. मग या आयुष्यामध्ये सुखदुःखही येतच असतात, परंतु आपण काय घेऊन जाणार आहोत, कोण सोबत असेल याची आपल्याला ओळख नाहीये. कारण भाग कसा दिलेला आहे, ज्याप्रमाणे काळजाला झालेल्या जखमा वरून जरी भरलेल्या दिसत असल्या ना तरी त्याच्या वेदना कधीच कमी होत नाही. आपल्याला एखादा बघा रस्त्यातून जाताना दगड लागतो, पायाला ठेच लागते, रस्त्यातून जाताना कोणाचा धक्का लागला, आपण पडलो, लगेच बघा हातापायाला लागतं की नाही, पडलो तरी. एखादा खेळ खेळत असताना जरी आपण मैदानामध्ये पडलो तरी आपल्याला खरचटतं, गुडघे फुटतात, त्या जखमा भरून निघतील, बरोबर की नाही? ज्या जखमा झालेल्या आहेत ते दवा औषध करून निघून जातील, पण काळजाला झालेल्या जखमा वरून जरी भरलेल्या दिसत असल्या तरी त्याच्या वेदना कधी कमी होत नाही. मग अशा कोणत्या वेदना आहेत, अशा कोणत्या जखमा आहेत, विचार करा, पाहावे आपणासी आपण, बरोबर ना? आपण कितीही बोलके असलो तरी मन मोकळं करायला आपल्याच माणसाची सोबत असते. आपल्याला आयुष्यामध्ये सुखदुःखही येतच असतात. आपल्या बघा प्रत्यक्षपणे आयुष्यामध्ये ज्याप्रमाणे एखादा चित्रपट असतो, तो चित्रपट पाहिल्यानंतर त्याला आपण वन्स मोर असं म्हणत असतो. तो चित्रपट पुन्हा होईल, परंतु हा जो नरदेह प्राप्त आहे त्याला वन्स मोर नाही आहे. म्हणून याची किंमत कशी करावी, तर भाग कसा दिलेला आहे की ज्याप्रमाणे आपण कितीही जरी बोलके असलो ना तरी मन मोकळं करायला कोणीतरी लागतंच. ज्याप्रमाणे आपण जेव्हा आपली दुःख इतरांना सांगत असतो तेव्हा ती माणसंसुद्धा ही आपलीच असावी लागतात आणि आपण जे बोललेलो आहोत ते दुःख त्यांना सांगत असलो तरी आपलं मन हलकं होत असतं. कारण बघा, एखादी पत्नी असेल, पत्नीबरोबर आपण मजाक मस्ती करत असतो, पण पत्नीवर कितीही जोक बनवले, मजाक जरी केला तरी सत्य हेच असतं की तिच्या एवढ्या आयुष्याची साथ सोबत या दुनियेत कोणीच देत नाही. संसार म्हटलं की पती पत्नीचा संसार हा आलेलाच आहे. नातं हे प्रत्येकाने टिकवावं. ज्याप्रमाणे आई वडील, बघा उत्तम असा भाग दिलेला आहे, आई वडिलांचं प्रेम प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे. कारण आदर हा खूप छोटा शब्द आहे, पण तो दुसऱ्यांना देण्यासाठी मन खूप मोठं असावं लागतं. आपण इतरांचा आदर राखतो, इतरांचा मान राखण्याबद्दल आपल्याकडे शब्द नसतात, परंतु आलेले अतिथी पाहुणे त्यांचा मान सन्मान करणं ही आपली गरज आहे आणि आपली संस्कृती आहे. पण कोणीतरी पाहुणे आलेले आहेत आणि त्यांचा मान राखलाच नाही. शेवटी बघा, लोक नावं ठेवणारी सुद्धा असतात, परंतु पोटाच्या भुकेने माणूस मरत असतो आणि पैशाच्या भुकेने माणुसकी मरत असते. आता भूक लागली, पोटामध्ये काय होत असते, बरोबर की नाही? आपलं शरीर ज्याप्रमाणे भूक लागलेली आहे, 17 वेळा त्या किचनमध्ये फेऱ्या मारणार, म्हणून भूक लागलेली आहे, काहीतरी पोटामध्ये आपल्या गेलं पाहिजे. परंतु जर पैसा नसेल ना, तर संपूर्णपणे पैशाच्या भुकेने माणुसकी मरत असते.
एखाद्याला जर गरज असली आणि ती व्यक्ती त्या व्यक्तीजवळ गेली आणि तिच्याजवळ जर पैसे मागितले तर ती देत नाही. अशा वेळी आपण माणुसकी हरून बसतो. एखाद्याला गरज पडली तर नक्कीच सहकार्य करता यायला हवं. एखाद्या व्यक्तीला आपण कितीही जवळून ओळखत असलो तरी सध्या त्याच्या मनात काय चाललंय हे आपण कधीच ओळखू शकत नाही. कारण त्याच्या मनात जे काही चालू आहे ते आपल्या विरोधी आहेत की आपल्या बरोबर आहेत हे आपल्याला कळणार सुद्धा नाही. म्हणून ज्याप्रमाणे मध असते बघा, मधावर पहिला हक्क कोणाचा असतो? तर फुलांचा असतो. मग मध चोरून पोळ्यामध्ये साठवणाऱ्या मधमाशांना त्यांचं श्रेय दिलं जातं, बरोबर ना? ज्याप्रमाणे आयुष्य कमी कमी होत जातं, परंतु पूर्ण शून्य झाले तरी घाबरायचं नाहीये, कारण त्या शून्यासमोर कितीही आकडे लिहायची ताकद ही तुमच्यात आहे. पण मन जर शून्यात गेलं तर मात्र जीवन संपायला वेळ लागणार नाही. एखादी किंमत, एखादी वस्तू ज्यावेळी आपण खरेदी करतो तेव्हा ती खरेदी करताना मनापासून करता यायला हवी. एखादी वस्तू घेत असताना त्याची एक्सपायरी संपली असेल तर ती किंमत हाफ किंमत म्हणून दिली जाते किंवा बघा कमी पैशात दिली जाते. परंतु आयुष्य हे एकदाच आहे, त्याची एक्सपायरी संपली की ते अर्धी किंमतसुद्धा विचारणार नाही. कारण जोपर्यंत हा देह या पृथ्वीतलावर आहे तोपर्यंत या देहाला किंमत आहे. हा नरदेह म्हणजे शून्य आहे, परंतु या देहाला ज्याने घडवलं तो एक आहे, मुळात परमेश्वर. जेव्हा नशिबाची बेरीज चुकायला लागते तेव्हा आयुष्यातून माणसांची वजाबाकी सुरू होत असते.
कारण आपण अजूनपर्यंत तरी नशिबावर अवलंबून असतो. आपले कर्म कमी पडत असतात. कर्म कमी पडले की नशिबाला दोष देणं गरजेचंच आहे आणि त्यामुळे आयुष्यातून माणसाची वजाबाकी सुरू होत असते. जर आपण कर्मावर ठाम असू, कर्म उत्तमाचे करत असू, तर नक्कीच नशीबसुद्धा साथ देणारच, बरोबर ना? म्हणून आपल्या आयुष्यातून ज्यांना भावना कळत असतात तेच रडत असतात, नाहीतर प्रत्येकाचे चेहरे हसरेच असतात. आपण रस्त्यातून चालत असताना जर आपण पाहिलं तर प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक प्रकारचं हास्य असतं, एक प्रकारचं दुःख असतं. कोणी हसत असतं तर कोणी रडत असतं, कोणाच्या चेहऱ्यावर दुःख दिसत असतं. प्रत्येकाचे चेहरे हे पाहण्यासारखे असतात. कारण स्वभावामध्ये आपल्या चांगुलपणा असला पाहिजे, प्रामाणिकपणा असला पाहिजे. कारण वाईट लोकांना त्याचा ठसका हा लागतोच. म्हणून सत्यमेव जयते का सांगितलेलं आहे, आयुष्यात कुणीही सोबत येणार नाही आहे, काय सोबत घेऊन जाणं हे सुद्धा आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. आपण सर्व काही इथेच, जे लोक आपल्याला साथ देणारे आहेत, जे लोक आपल्यावर प्रेम करणारे आहेत, ते सुद्धा इथपर्यंतच, बरोबर ना? म्हणून वागण्यात आणि बोलण्यात फरक पडायला लागला की समजायचं जगण्यात फरक पडायला सुरुवात झालेली आहे. मग आपण फरक पाडूनच द्यायचं नाही ना. ज्याप्रमाणे प्रत्येक नातं हे आपल्याला टिकवता आलं पाहिजे. जर त्यामध्ये त्या नात्यांचा वेगळेपणा जर शोधता आला तर तो जपता यायला हवा. आपण नाती जपतच नाही ना. कोणाचं नातं, कोण कुठे, आपण सर्व काही वाऱ्यावर सोडलेलं आहे. प्रत्येक वेळेस समजून घेणं गरजेचं आहे, परंतु आपण समजून कधीच घेत नाही. तोंडावर बोलणारी लोकं धोका कधीच देत नाही आणि धोका देणारे कधीच बोलून दाखवत नाही. म्हणून माणसं ओळखायला शिकलं पाहिजे, कारण तोंडावर बोलणारी सहजतेने बोलून निघून जातात, पण मागून बोलणारी बरोबर काटा काढून निघून जातात. म्हणून मोठमोठ्या शब्दांनी नातं टिकत नसतं.
ज्याप्रमाणे आपण आरसा असतो बघा, कितीही मोठा असू दे किंवा लहान असू दे, आपला चेहरा जर पूर्णपणे दुःखी असेल तर त्या चेहऱ्यामध्ये, आरशामध्ये आपला चेहरा सुखी दिसणार नाही, तर दुःखीच दिसणार आहे. बरोबर ना? आरशाला किंमत कशामुळे आहे? तर आपला हा चेहरा जो आहे त्या चेहऱ्यावर असणारे हास्य, त्या चेहऱ्यावर दिसणारे हे जे दृश्य आहे ते आरशा बरोबरच आपला असला पाहिजे. म्हणून 10 रुपयाचा आरसा असू दे किंवा 100 रुपयाचा आरसा असू दे, आपला चेहरा कसा आहे, आपला स्वभाव कसा आहे हे माहीत असणं आवश्यक आहे. म्हणून माणूस एका वेळी दोन आयुष्य जगत असतो, जे जगाला दिसतं आणि दुसरं म्हणजे जे अंतर्मनात चालू असतं. बघा, आपलं आयुष्य कसं आहे माहिती आहे? आपण जे जीवन जगत आहोत ते आपल्यालाच माहिती आहे आणि लोकांसमोर आपण कसं वागत आहोत, कसं चालत आहोत, ज्याप्रमाणे आपण व्यवहार करत आहोत हे दुसरं जीवन. जन्म आहे म्हणजे मृत्यू तर नक्कीच आहे, परंतु आपल्याला या गोष्टींचा अर्थ खूप उशिरा कळलेला आहे. कारण जेव्हा तो कळत असतो तेव्हा त्या गोष्टीचा काहीच अर्थ उरलेला नसतो, कारण आपल्या हातातून ती वेळ निघून गेलेली असते. आपल्याला जे काही करायचं ते आपण करत नाही. आपण आजचं काम उद्यावर ढकलत असतो. आपल्याला जेवढे लिमिटमध्ये आपलं आयुष्य दिलेलं आहे त्या आयुष्यामध्ये आपल्याला कर्तव्य करायचं आहे, ही जबाबदारी आपली आहे, परंतु आपण ती गोष्ट स्वीकारत नाही. आपल्याला वाटतं की आपला हा जन्म झाल्यानंतर पुनर्जन्म प्राप्त होईल, बरोबर ना? म्हणून आजचं काम आपण अजून तरी काय करत असतो, उद्यावर ढकलत असतो. काय करा ते आत्ता करा आणि जाते घडी आपली साधा. म्हणून आयुष्य खूप उत्तमाचं आहे, सुंदर आहे, जगता यायला हवं. जोपर्यंत तुम्ही स्वतः खुश नाही ना तोपर्यंत सर्व गोष्टींची किंमत ही तुम्हाला दिसणार. म्हणून आयुष्यात आपली किंमत किती हे आपल्या बोलण्या वागण्यावरूनच कळत असतं. आपण स्वतःहून खुश राहिलं पाहिजे आणि इतरांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करता यायला हवा. म्हणून जी व्यक्ती तुम्हाला समजून घेते ती व्यक्ती योगायोगाने नाही तर नशिबाने भेटत असते. म्हणून अशी ती आपल्याला पाहायला मिळत असतात. कारण आयुष्य खूप सुंदर आहे. आयुष्य हेची रत्नपेटी का सांगितलेलं आहे, बरोबर ना? आयुष्य जगता यायला हवं. जय जय रघुवीर समर्थ.